सिरोंचा तहसील कार्यालयात क्यु आर कोड वाचनालयाचा शुभारंभ उपविभागीय पोलीस अधिकारी संदेश नाईक यांच्या हस्ते करण्यात आला. तहसीलदार निलेश होनमोरे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू झालेल्या या सुविधेमुळे महसूल कार्यालयातील विविध सेवा आता एका क्लिकवर उपलब्ध होणार आहेत. ही सुविधा महसूल विभागाने स्वखर्चातून सुरू केली असून गोरगरिबांसाठीही ती अत्यंत उपयुक्त अशी ठरणार आहे. पाहूयात. सिरोंचा तहसील कार्यालयात क्यु आर कोड वाचनालयाची सुरुवात उपविभागीय पोलीस अधिकारी संदेश नाईक यांच्या हस्ते करण्यात आली. तहसीलदार निलेश होनमोरे यांच्या मार्गदर्शनाखाली ही अभिनव सुविधा सुरू झाली आहे. नागरिकांना फेरफार, डिजिटल सातबारा, भूमोजनी नकाशा, पी डी ई अर्ज, ई पीक पाहणी आदी सेवांची लिंक क्यू आर कोडद्वारे मिळणार आहे. महसूल विभागाने ही सुविधा स्वखर्चातून उपलब्ध करून दिली असून एका दिवसाचं काम आता एका मिनिटात होईल. यावेळी नायब तहसीलदार श्रीनिवास तोटावार, आर I Dhatrak आणि महसूल कर्मचारी उपस्थित होते. ही योजना डिजिटल प्रशासनाचा उत्कृष्ट असा नमुना ठरत आहे.
नमस्कार, मी तहसीलदार सिरोंचा. अ, तर शासनाचा शंभर दिवसाचा उपक्रम चालू आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी शंभर दिवसामध्ये नाविन्यपूर्ण पूर्ण तहसील कार्यालयामध्ये किंवा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून अ, जे काही लाभ आहेत ते गोरगरीब प- जनतेपर्यंत मॅक्सिमम पोहोचवता येतील ह्यासाठी अ, नाविन्यपूर्ण उपक्रम आपल्याला शंभर दिवसामध्ये राबवण्याची अ, संकल्पना दिली आहे. त्या संकल्पनेच्या माध्यमातून अ, महाराष्ट्र राज्यामध्ये विविध ठिकाणी क्यू आर कोड वाचनालय सुरू करण्यात आले आहेत. त्याच पद्धतीनं आपल्या सिरोंच्यामध्ये सुद्धा आपण एक क्यू आर कोड वाचनालय तुम्ही इथे बघू शकत असाल, एक क्यू आर कोड वाचनालय आपण सुरू केले आहे, ज्या माध्यमातून विविध महसूल कायद्याशी संबंधित जे पुस्तकं असतील ते आपण ह्या क्यू आर कोडच्या माध्यमातून उपलब्ध करून दिलेले आहेत. तसेच पब्लिकली जे काही लॉगिन्स असतात ज्याच्यामधून आपल्याला सातबारा डाउनलोड करता येतो, फेरफारचे आप जर आपल्याला एखादा फेर घ्यायचा असेल तर तो फेर ऑनलाईन टाकता येतो, त्या फेरफारची स्थिती बघता येते. तसेच डिजिटल सातबारा कसे ऑनलाईन डाउनलोड करायचे, आपला अ, गावचा नकाशा जर डाउनलोड करायचा असेल, आपल्या अ, सातबाऱ्याचा नकाशा जर डाउनलोड करायचा असेल तर त्याची लिंक आहे. आपल्याला पीक पाणी जे ऑनलाईन पद्धतीने.
Shyam Bejanwar, star Maharashtra news, Sironcha.